शुभ सकाळ, सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज थंडी तर खूप चांगली पडली आहे. सकाळी उठले पण थंडीमुळं बाहेर निघावंसं वाटत नव्हतं. आणि आता मी 8-10 दिवसापूर्वी लसूण लावला आहे आणि आजही थोडासा लसूण लावावं म्हटलं. थोडा मागास होतोय पण म्हटलं आज उद्या काय होत नाही आणि म्हणून मी आजही लसूण लावायला लागली आहे. आधीचा लसूण असा उगवलाय, चला तुम्हाला दाखव. मी आधी लावलेला लसूण हा असा एवढा उगवलेला आहे. हे बघा, असा उगवला आहे मी आधी लावलेला लसूण. त्याला 8 दिवस झाले, चांगला उगवला आहे. आणि आजही थोडासा लसूण लावावं म्हटलं, मागास होतो लसूण पण म्हटलं असू द्या काय होत नाही. आणि म्हणून आजही मी लसूण लावायला लागली आहे. लसूण निम्मा अर्धाच लावून झालाय. बांधकामाची माणसं आली आणि मग आता त्यांच्यासाठी चहा बनवायला लागली आहे. आता चहा बनवून झाल्यानंतर मग परत त्यांना लसूण लावायला जाणार आहे. लसूण लावून आत्ताच माझं झालेलं आहे. आता दाखवते गायांना पाणी. हे बघा, एवढा लसूण आहे, इथून इथपर्यंत असा एवढा लसूण लावलाय. थोड्या वेळाने पाणी लावते. आता गायांना पाणी दाखवून घेते.
घरातली सगळी कामं आटोपले, स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आता मी घेतला आहे कट्टा पुसून. कट्टा पुसून घेतला म्हणजे कसं सगळं काम झाल्यासारखं वाटतं आणि आपल्यालाही स्वच्छ वाटतं. आणि त्यानंतर मग मला चिवडाही बनवायचा आहे, कारण मुलं बाहेर राहत असल्यावरती त्यांना काही ना ते काही खाऊ द्यावा लागतो आहे. खाऊ दिल्यानंतर कमीत कमी आठवडाभर किंवा 15 दिवस तरी टिकणारा खाऊ पाहिजे. आणि चिवडा तर मुलांना आवडतोच, त्याच्यामुळं म्हटलं आज चिवडा बनवावा. आणि मुलालाही भेटायला जायचं आहे आणि चिवडा वगैरे तर मुलांना आवडतोच, त्याच्यामुळं म्हटलं चिवडाच न्यावा. आणि बेसनचे लाडूही केलेत आणि चकलीही करायची आहे. वाढत्या वयातल्या मुलांचा बाहेर राहण्याचा आणि खाण्याचा तर खूपच मोठा प्रश्न असतो, कारण खाण्यात बाहेर सगळं चांगलंच मिळतं असं नाही आणि मेसच्या जेवणामध्येही सोडा असतो, त्याच्यामुळं जेवण करून आल्यानंतरही भूक लागते त्यांना. त्याच्यामुळं मग मधल्या खाण्यासाठी त्यांना चिवडा, चकली असं असलं म्हणजे बरं असतं, म्हणजे मुलांना काय वाटत नाही आणि पोटही भरतं त्यांचं. आणि गोडपेक्षा तिखट मुलांना जास्त आवडतं. कालच मी चिवड्याची तयारी करून ठेवलेली, चिवडा चाळून ठेवलेला आहे, शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत आणि डाळही काढून ठेवलेले. आता मी कढीपत्ता आणि लसणाची पेस्ट केलेली आहे. कढीपत्ता चिवड्यामध्ये तसा छान दिसतो, परंतु बाहेर काढला जातो कढीपत्ता, मुलं खात नाही म्हणून आता कढीपत्त्याची पेस्ट केली आहे. तेलात तळून घेतला म्हणजे तो मेव्याला चिकटतो आणि मग खाल्ला जातो, पोटात जातो, म्हणून कढीपत्ता आणि लसणाची पेस्ट केलेली आहे आणि त्याचा वासही छान येतो. मक्याचे पोहे मला चिवड्यामध्ये टाकायचे, तळून घ्यायचे ते, आणि म्हणून मग छोटी कढई घेतली आणि आता छोट्या कढईमध्ये मी मक्याचे पोहे तळून घेते आणि त्यानंतर ते मेव्यामध्ये टाकून मग बाकीचंही सगळं तळून घेते. शेंगदाणे भाजले तरी एकदा तळून घेतले ना म्हणजे आतून चांगले भाजले जातात. आणि सगळं तळून मग मेव्यामध्ये टाकून मग ते मोठ्या घमेल्यात हलवून घेतलं म्हणजे सगळा चिवडा छान होतोय आणि पटकन होतोय, म्हणून मग अशाच पद्धतीने चिवडा करते. मक्याचे पोहेही चिवड्यामध्ये छान लागतात, त्यामुळे मक्याचे पोहेही मी चिवड्यामध्ये टाकत असते. सगळं छान तळून झालेले, आता एकदा चिवडा मिक्स करून घेते म्हणजे चिवडा तयार होतोय.
आणि आता झालाय माझा चिवडा तयार. आता मी घेते बांधकामाला पाणी मारून. बांधकामाला 2 टाईम पाणी मारावं लागते, सकाळ संध्याकाळ. आणि पाणी मारण्यामध्येही खूप वेळ जातोय. सध्या तरी 2च टाईम पाणी मारावं लागते, पण उन्हाळ्यात आता 3 टाईम पाणी मारावं लागेल, कारण उन्हामुळं बांधकाम जास्तच तापतं, त्याच्यामुळे 3 टाईम पाणी उन्हाळ्यात मारावं लागेल.